आजच्या 2025च्या ग्रामसभेत विविध असे आपण जलजीवन मिशन हा विषय प्रामुख्याने हाताळला होता. जलजीवन मिशनमध्ये जे काम चालू आहे त्या कामाच्या बाबतीत बऱ्याच नागरिकांनी तक्रारी केल्या होत्या की बाई काम बरोबर नाही, निकृष्ट आहे, टाकी गळती असे तसं. त्याच्याबरोबर जी गावात पाईपलाईन खोदली तिची ती खोदून सिमेंट रस्ते फुटले ती सुद्धा दाबायचा आपण ठराव घेतलेला होता भगवानराव. तर तो आपण लिहिलेला आहे. त्याच्यावर काय कार्यवाही झाली काय नाही झाली हे अध्यक्ष आपल्या याच्या सांगतीलच. तत्पूर्वी जलजीवन मिशनचं काम सध्या बंद पडलेलं आहे. ते कधी की ते काम कोणत्या परिस्थितीत चालू करून गावाला शुद्ध पाणी पुरवठा होईल याची आपण दक्षता घ्यावी. त्यानंतर विष्णुभाऊ मोरे उपसरपंच तसेच माजी सरपंच रामदास भाऊ तळेकर सदस्य आणि बरेच यांनी जे शेतकऱ्यासाठी पांधन रस्त्याविषयी प्रश्न मांडले होते. बऱ्याच वाड्या वस्त्याला दोन रस्ते नाही, त्यांची दळणवळणाची व्यवस्था नाही, त्यासाठी आपण प्रस्ताव दाखल केले होते. परंतु आतापर्यंत पंचायत समितीकडून पाणंद रस्त्याचं काही आपला मंजुरी झालेली नाही. त्याच्या सगळ्यात एक अभिनंदनाची गोष्ट आहे की आताच आपण एक नवीन ग्रामपंचायत कार्यालय इमारतीचा ठराव घेतला होता आणि आपल्या ग्रामपंचायतला 25 लक्ष रुपयाचं एक सुसभ्य असं म्हणजे भव्य अशी इमारत होणार आहे. त्याच्या मंजुरीसुद्धा मिळाली आहे आणि ते आपलं सभागृह जुनं सभागृह आहे तिथं आपली बिल्डिंग बांधायची आहे. ते त्याचं कामसुद्धा लवकरच एक 8-10 दिवसात चालू होणार आहे.
पाच खोल्यांचा प्रस्ताव आपण दिलेला आहे. आपल्या शाळेमध्ये 213 विद्यार्थी शिकत आहेत. शाळेसाठी काही ज्या भौतिक सुविधा आहेत, आता शिव मॅडमचा जो आढावा बैठक.
मागच्या वेळेस कचरा कुंड्या आणल्या त्यावेळेस तुम्हाला विरोध केला होता. तुम्ही ग्रामसेवकांना सरपंचांनाच घेतल्या, ग्रामसभेतली तुमची पूर्ण बॉडी विरोध करत होती त्यावेळेस. तुम्ही म्हणे आपल्या गावामध्ये घंटागाडी येणार आहे, तुम्ही 3 लक्ष रुपये त्याला खर्च केले. मग आजपर्यंत तुमच्या कचरा कुंड्या प्रत्येक ठिकाणी लावले का? वैयक्तिक नाही, ग्राम 15 आयुक्तातून आणल्या. आपल्या गावात घंटागाडी येणार आहे, 2 महिन्यात येणार आहे, त्यावेळेस आपल्या गावात घंटागाडी येऊन आपल्या गावातल्या या प्रत्येक कचरा कुंडी पूर्ण घेऊन जाणार आहे. तुम्ही त्याचं काय केलं? त्याचा काय फायदा झाला? मला काय म्हणे, तुम्ही इथे पैसे खर्च करता का? तुम्ही लोकांना, तुम्ही माझ्या सिक्युरिटीमध्ये तुम्ही 11 सदस्याला विचारलं का हा विषय? सदस्याचा पूर्ण विरोध होता.
देण्याचा प्रयत्न करतोय की आताच आमदार शेट्टी यांनी सांगितलेलं की तुमच्या स्मशानभूमीमध्ये किंवा तुम्हाला पाईप टाकून जे काही ते संडास केलेले आहे, त्याच्यात पाणी सोडायसाठी कार्यवाही करा. पहिला मुद्दा विषय आहे ना.
या ग्रामसभेला ग्रामविकास अधिकारी, आजी माजी सरपंच, आजी माजी उपसरपंच, आजी माजी ग्रामपंचायत सदस्य, माजी पंचायत समिती सदस्य, पोलीस पाटील, पोलीस अधिकारी, शाळेतील मुख्याध्यापक, आरोग्यसेवक, आशाताई, अंगणवाडी सेविका, बचत गटाच्या महिला व गावातील महिला, प्रतिष्ठित व्यक्ती व गावातील तरुण व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.